की मिस्टर राणा यांनी तुम्हाला कवितेच्या माध्यमातून propose केलं होतं?
हम्म. <laughs> त्यांनी propose करण्याच्या हेतूनी कविता ऐकवली नव्हती.
<laughs> अच्छा, म्हणजे असंच.
असंच म्हणजे एक हिंट, हा एक हिंट होती, खडा मारला होता त्यांनी.
पिल्लू सोडलं होतं. <laughs>
मी ते पूर्ण प्रपोजल म्हणून घेतलं.
घेतलं.
<laughs> दुसरी गोष्ट जी मला अजिबात आवडत नाही ती म्हणजे तुला आश्चर्य वाटेल हे ऐकून की मला कविता अजिबात आवडत नाहीत.
आई खरंच? <laughs> त्यांना तर म्हणजे कविता म्हणजे जीव की प्राण आहे.
<laughs> मला कविता म्हणजे कवी मनच आहे त्यांचं आणि त्यांना कविता म्हणजे खूपच आवडतात.
एक्झॅक्टली.
ते खूप त्यांचं म्हणजे वाचन पण खूप आहे कवितांचं.
ते ऑपोजिट अट्रॅक्ट्स म्हणतात तसं तसंच झालं.
आणि अगदी तसंच आहे. तर त्यांनी मुद्दामून ती कविता अगदी बरं त्यांच्या आवाजात त्यांनी काहीही ऐकवलं तरी ते मला आवडतंच.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
<laughs> त्यामुळे ही कविता त्यांनी जेव्हा ऐकवली तेव्हा त्यांना अपेक्षा नव्हती माझ्या उत्तराची, पण त्या कवितेतून मी उत्तर दिलं की इसका अर्थ है प्रेम.
ओ.
असं म्हटल्यानंतर मग ते एकदम एक असा प्रेग्नंट पॉज आला आणि मग ते म्हणाले, आप मुंबई आ जाइए, फिर बात करते.
<laughs> <laughs> ओ. <laughs>